तिकडे चंद्रपूरचे भाजप आमदार kishor Jorgewar यांनी एका चौकाला आपल्या आईचं नाव देण्याचा प्रयत्न केला आणि यामुळे काँग्रेसने आज निषेध आंदोलन केलेलं आहे. आमदार जोरगेवार यांच्या आई अम्मा नावाने ओळखल्या जायच्या. मुलगा आमदार झाल्यावरही त्यांनी आपल्या बांबूच्या टोपल्या विकण्याचा पारंपरिक व्यवसाय सुरूच ठेवला. गांधी चौकालगत असलेल्या 7 मजली इमारतीबाहेर त्या बसायच्या आणि यामुळे त्या जागेला अम्मा चौक नाव द्यावं यासाठी आमदार जोरगेवार यांनी महापालिकेत ठराव मंजूर करून घेतला आणि त्यानुसार आता या जागी नामफलक लावण्यासाठी ओटा तयार झालाय. दरम्यान ही माहिती मिळताच काँग्रेसचे शहर अध्यक्ष रामू तिवारी यांनी कार्यकर्त्यांसह कार्यस्थळी जात निषेधाच्या घोषणा दिल्या. दरम्यान पालिका आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे.
नेताजी भवन आणि पोलीस स्टेशनचा मधोमध एक स्मारक बनत आहे. तर आम्ही तिथं गेलो आणि तिथले लोकांना आम्ही विचारलं होतं, ते सांगत होते इथं अंबाबाईचं स्मारक बनत आहे. जे आपले जे लोकप्रतिनिधी आहे kishor Jorgewar यांची ते आई होते आणि त्यांचं एक स्मारक बनत आहे, पुतळा लावणार आहे महानगरपालिका. आम्ही महानगरपालिकामध्ये जाऊन तिथं विचारपूस केली तर तिथं त्यांनी ठराव केला होता फरवरी माहामध्ये की असं असं एक स्मारक आणि पुतळा लावण्यात येणार. तर आमचं म्हणणं कोणाचाही आईबद्दल आम्हाला श्रद्धास्थान आहे, पण त्यांचं समाजासाठी काय काम आहे?